कोजागिरी पौर्णिमेचा इतिहास हिंदू पौराणिक कथांमध्ये दडलेला आहे, ज्यात देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्ण यांचा संबंध आहे आणि हा सण शरद पौर्णिमेच्या दिवशी साजरा होतो. या दिवशी देवी लक्ष्मीचा समुद्र मंथनातून जन्म झाला असे मानले जाते, म्हणून ही तिथी धन संपत्तीसाठी शुभ मानली जाते. या पौर्णिमेच्या रात्री चंद्र त्याच्या 16 कलांमध्ये पूर्ण असतो, ज्यामुळे चंद्राची किरणे पृथ्वीवर पोहोचतात आणि हे वातावरण दूध, खीर तयार करण्यासाठी खास मानले जाते. पौराणिक कथा आणि महत्त्व. लक्ष्मीचा जन्म. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. ती समुद्रमंथनातून प्रकट झाली होती असे मानले जाते. श्रीकृष्णाशी संबंध. या दिवशी श्रीकृष्णही पृथ्वीवर अवतरले आणि लक्ष्मी व चंद्राची पूजा केली जाते, त्यामुळे भक्तांना विविध वरदान प्राप्त होतात असे मानले जाते. चंद्राची पौर्णिमा. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्याच्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. चंद्राच्या या शीतल आणि तेजस्वी प्रकाशात दूध, खीर बनवण्याची आणि चंद्राला नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. कोजाव्रत. या दिवशी कोजाव्रत पाळले जाते, ज्यामध्ये दिवसभर उपवास करून रात्री माता लक्ष्मी आणि ऐरावतारूढ इंद्राची पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे कोण जागृत आहे. असे मानले जाते की या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि कोजागिरी असे विचारून लोकांना जागृत राहण्यास सांगते. साजरी करण्याची पद्धत. या दिवशी चंद्राच्या प्रकाशात दूध आणि खीर बनवून ती चंद्राला दाखवली जाते. अनेक ठिकाणी विविध मंदिरांमध्ये लक्ष्मीची विशेष पूजा अर्चा केली जाते. हा सण महाराष्ट्र, ओडिशा, पश्चिम बंगाल, झारखंड आणि इतर पूर्व भारतीय राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.